सध्या छोट्या पडद्यावर लगीन घाई सुरू आहे. पारू आदित्य, आकाश वसुंधरा आणि एजे लीला लग्नाच्या बंधनात बांधले गेले. या तिन्ही जोडप्यांचं नातं भलेही प्रेमाच्या पायावर जोडले नसले तरी त्यांच्यासमोर येणारं आयुष्य काय बदल घडवेल हे बघण्यासारखं नक्कीच असणार आहे. आता जरा यांच्या लग्न सोहळ्यावर नजर घालूया. पारू आणि आदित्यचं लग्न केवळ जाहिरातीच्या शूटिंगसाठी होतं, पण ही जाहिरात किर्लोस्करांची होती तर त्याचा थाट बिलकुलही कमी नव्हता. दुसरं जोडपं आकाश आणि वसूच्या नात्याची सुरुवात वसूच्या मनात नसताना देखील केवळ सासू सासऱ्यांच्या विनंती खातर आकाशला अंधारात ठेवून केलाय. या लग्नात संगीतापासून ते लग्नापर्यंत सर्व कार्यक्रम सुंदरपणे रचले गेलेत. लाल पिवळ्या रंगाच्या सहावारी नेसून केसात लाल पिवळे गुलाब माळून वसू नवरीच्या रूपात सजली आहे. तर आकाशने हलक्या फुलक्या पांढऱ्या रंगाची शेरवानी सोबत एक लाल रंगाचा शेला खांद्यावर ओढलाय. तिसरा आणि सर्वात भव्य लग्न सोहळा ज्याची चर्चा सगळीकडे आहे, एजे आणि लीलाचं लग्न. इथे सगळं काही शाही होत असताना अभिराम आणि जहागीरदारांचं लग्न तर संपूर्ण सजावटीत भव्य दिसून येत होते. लग्नाची 7 वचने एका सुंदर रांगोळीमध्ये लिहिली गेली होती. तर नवरदेव आणि नवरी सोनेरी रंगाच्या पोशाखात सजले होते. लीलाच्या लुकबद्दल खास गोष्ट म्हणजे तिच्या कमरेत बांधलेले 7 पदरीचा पट्टा. लग्नात काही कमी नसली तरी पण नवरीचा चेहरा ओढलेल्या पदरातून सगळ्यांसमोर येतो तेव्हा काय होईल हे बघण्यासारखं आहे. लीला वसुंधरा पारू लग्नाच्या बंधनात तर बांधले गेले, पण आता पुढे काय होणार याची उत्सुकता मात्र प्रेक्षकांना लागून राहिली. मात्र तुम्हाला लग्नाची कोणाची उत्सुकता आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. marathi आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.